अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी परिवारामध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग जया एकादशीला कोणकोणत्या वस्तू आपल्याला दान करायचे आहेत, त्याचबरोबर आपल्याला एक दिवा मन आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी एक दिवा इथे लावून यायचा आहे आणि आपल्याला आर्थिक प्रगतीसाठी अत्यंत प्रभावशाली आज मी ह्या व्हिडिओमध्ये सेवा सांगणार आहेत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे जे मी व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग चला तर मग मंडळी, आज आपण एकादशीचा एकादशीच्या दिवशी जया एकादशीच्या दिवशी आर्थिक भरभरासाठी, आर्थिक प्रगतीसाठी काही मी विशेष उपाय सांगणार आहे. जया एकादशीचं खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिराला हे व्रत सांगितले होते आणि ते जया एकादशीचेच व्रत केल्याने मागील जन्मातील पापापासून मुक्ती भेटते आणि मानसिक शांती मिळते असे भगवान कृष्णाने युधिष् युधिष्ठिराला सांगितले होते. आणि जया एकी एकादशीच्या दिवशी पूजेसोबत काही उपाय देखील केल्याने आपल्याला फलदायी ठरले जातात. त्या कोणकोणत्या उपाय आहेत आपण जाणून घेऊया. दरवर्षी माघ शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला जया एकादशी व्रत आपण पाळतो. यंदा ह्या वर्षी हे एक जया एकादशी वीस फेब्रुवारीला येणार आहे येणार आहे आणि सर्व एकादशीपैकी जया एकादशीचे अत्यंत शुभ मानली जाते. ह्या व्रताचे पालन केल्याने व्यक्ती भूत पिशाच प्रत्येक वाईट शक्तीपासून छा वाईट शक्तीच्या छायेपासून तावडीतून मुक्त होतो असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जी व्यक्ती जया एकादशीचा व्रत भक्तिभावाने पाळतो ते त्यांना ब्रह्महत्याच्या पापापासून सुद्धा मुक्ती भेटते. भगवान विष्णूची कृपा कृपेने जीवनात सुख सुख सर्व सुखाची प्राप्ती होते. जया एकादशीचं शुभ मुहूर्त कधी आहे ते आपण जाणून घेऊया. एकोणीस फेब्रुवारीला रोजी सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटापासून दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस फेब्रुवारीला नऊ वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत एकादशी चं शुभ मुहूर्त आहे. पण उदय तिथीनुसार सूर्याच ज्यावेळेस सूर्या पाहते त्या दिवशीच्या नुसार आपण वीस फेब्रुवारीला जया एकादशी साजरी करणार आहोत. मान्यते मान्यतेनुसार भगवान श्री हरी कृष्णाचे रोज राजा युधिष्ठिरांना हे व्रत सांगितले होते, तेव्हा जया एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्माच्या पापापासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांतीसुद्धा मिळते. एकादशीच्या दिवशी पूजेसोबत काही खास उपाय पण करायचे आहेत, ते आपल्या जीवनामध्ये खूप काही फलदायी ठरणार आहेत. ते उपाय कोणते आहेत? जया एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू देवीची लक्ष्मीची सुद्धा पूजा केल्याने सुद्धा जीवनात प्रगती होते. जया एकादशीच्या व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून तुपाचा दिवा लावून भगवान विष्णूची आव्हान करून अभिषेक करून पूजा करावी. यामुळे भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. ह्या दिवशी जगाचे पालनहार श्रीहरी भगवान प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळे फुले, पिवळे हार, पिवळी मिठाई, पिवळे वस्तू इत्यादी अर्पण करून आणि करून आरती करावी आणि गाईला ह्या दिवशी चारा खाऊ घालावा आणि गोरगरिबांना, गरजूंना शक्य होईल तेवढं दान द्यावे. असे केल्याने भगवान श्रीहरी लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला घरामध्ये कशाचीही कमतरता भागत नाही. जेवढं आपण दान धर्म करतो त्याचे हजार गुणा पटन पटीने आपल्याला प्राप्त होत असतात. आणि बघा, ह्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा भगवान विष्णूचा वास आहे असे आपण मानतो. त्या दिवशी भगवान विष्णूचा वास असलेल्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली पूजा करावी आणि एकादशीच्या दिवशी मंदिरात पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून देशी तुपाचा एक दिवा लावून यावा, आपली मनोकामना सांगून यावी, म्हणजे आपली मनोकामना लवकर पूर्ण होते. एकादशीच्या दिवशी तामसी अन्न खाऊ नये, म्हणजे मांस, मदिरा, लसूण, कांदी ह्या गोष्टीपासून आपल्याला वर्ज्य करायचं आहे. ह्या दिवशी अशा प्रकारे आपण फलाहार घेऊन आपण उपवास करू शकता. तुमच्या प्रगतीनुसार, तुमच्या आरोग्यानुसार जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही उपवास करू शकता. तुमची प्र प्रकृती चांगली नसेल तर तुम्ही ह्या सगळ्या वस्तू टाळून ह्या मंत्र जप स्तोत्र करून सुद्धा तुम्ही व्रत करू शकता. ह्या दिवशी भगवान पर भगवंताला श्रीहरीला अति उत लवकर प्रसन्न करण्याचं मंत्र स्तोत्र आहे म्हणजे भगवान श्री विष्णू सहस्त्रनाम. ह्या दिवशी एकदा तरी आपण विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केलाच पाहिजे, म्हणजे भगवान लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये कधीही दुःख येणार नाही, धनधान्याचे कमी पडणार नाही. घरामध्ये वास्तुदोष असेल तर वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. दररोज विष्णू सहस्त्राचं पाठन केल्याने घरामध्ये वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो. म्हणून दररोज करणं शक्य नसेल तर एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा.
त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं यथाशक्ती जेवढं शक्य होईल तेवढं आपण ह्या मंत्राचा जप करावा. भगवान श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी दिवस म्हणजे ही जया एकादशी. तर जया एकादशीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ.